नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. तीन कॉलेज तरुणी, तीन तरुण मित्र, एक लॉज आणि त्यानंतर जे घडलं त्याने सगळ्यांच्या श्वास रोखले. 21 जुलै एक सामान्य दिवस होता. कॉलेज संपलं आणि तिघा तरुणी आपल्या मित्रांसोबत एका लॉजवर गेल्या. त्या क्षणाने सगळ्यांचं आयुष्य बदलून टाकलं. एका तरुणीच्या भावाला याची खबर लागली आणि तो थेट त्या लॉजवर पोहोचला. तिथे त्याने आपल्या बहिणीला तिच्या मित्रासोबत रंगेहाथ पाहिलं. संतापाच्या भरात वाद झाला आणि त्या वादाचा शेवट झाला रक्तपातात. भीतीने घाबरलेल्या बहिणीने थेट पहिल्या मजल्यावरून उडी मारली. ती गंभीर जखमी झाली, हात मोडला. पण इथेच प्रकरण थांबलं नाही. भावाने आणि त्याच्या मित्रांनी त्या तरुणाला लॉजच्या बाहेर खेचून रस्त्यावर नेऊन चाकूने पोटात भोसकलं. आता तो मृत्यूपाशी झुंजतोय आणि पोलीस स्टेशनमध्ये एकाच घटनेवरून परस्पर गुन्हे दाखल झाले. काही वेळानंतर त्या तरुणीने पोलिसांत जबाब दिला की माझ्यावर जबरदस्तीने अत्याचार झाला होता. तरुणांनी जबरदस्ती लॉजवर नेलं होतं. दुसरीकडे सत्ताजी मरकड या तरुणानेही माझ्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न झाला अशी तक्रार दिली आहे. यामध्ये एकच घटना पण दोन बाजू झाल्या आहे. त्यामुळे आता पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. प्रेम, मैत्री आणि आधुनिक जग हे जितकं मोकळं वाटतं तितकंच जबाबदारीचंही असायला हवं. तुम्ही कुणासोबत वेळ घालवत आहात, कुठे जात आहात याचं भान ठेवा. भावनेच्या आहारी न जाता विचार करा. एक क्षणाची चूक तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. मित्रांनो, हिंसा म्हणजे पुरुषार्थ नाही आणि जबरदस्ती म्हणजे प्रेम नाही. एकमेकांचा आदर ठेवा, संवाद ठेवा आणि संकटात कायदेशीर मार्ग निवडा. युवकांनी भडकून कोणतंही पाऊल उचलण्याऐवजी संयमाने निर्णय घ्यावा, कारण रागात घेतलेले निर्णय कायम दुःख देतात. तुम्हाला असंच वास्तवात घडलेलं आणि विचार करायला भाग पाडणारं सत्य हवंय का? मग गुपित सत्यला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करून इतरांनाही सावध करा, कारण काही सत्य गुपित असतात आणि ते उघड होणं गरजेचं असतं.